तुम्हाला माहीत आहे का की टाईप 2 मधुमेह असलेल्या 80% लोकांना त्यांची रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी संघर्ष करावा लागतो? तुमच्या जेवणाची वेळ ठरवल्याने मदत होऊ शकते का? इंटरमिटंट फास्टिंग बद्दलची माहिती इथे दिली आहे. इंटरमिटंट फास्टिंग किंवा IF म्हणजे खाणे आणि उपवास करणे या दरम्यान बदल करणे. टाईप 2 मधुमेह असलेल्या लोकांसाठी संशोधनानुसार IF इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारू शकते आणि रक्तातील साखर कमी करू शकते. 2008 च्या अभ्यासानुसार कधीकधी HbA1c पातळी 1.2% पर्यंत कमी होते. उपवासामुळे होणारे वजन कमी होणे इन्सुलिन प्रतिरोधनाशी लढण्यास मदत करते. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्या, सर्व उपवास योजना सारख्या नसतात आणि IF प्रत्येकासाठी सुरक्षित नाही, विशेषतः जर तुम्ही इन्सुलिन वापरत असाल किंवा तुम्हाला टाईप मधुमेह असेल. नेहमी तुमच्या आरोग्य सेवा टीमशी आधी बोला, जेणेकरून ते तुम्हाला औषधे समायोजित करण्यात आणि सुरक्षित राहण्यास मदत करू शकतील. मधुमेहासह चांगले जीवन जगण्यासाठी अधिक टिप्ससाठी लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.